कोंडाजी घुले सावरगाव घुले संगनमेर तालुका जिल्हा अहिल्यानगर आज या ठिकाणी आम्ही ही संपूर्ण माझा कांदा आहे तिकडे गरी आहे अजून कांद्याची ही जवळजवळ पन्नास साठ गोण आहे कांद्याची आणि तिकडं आजो वीस पंचवीस गोण आहे मला सांगतो आम्ही या ठिकाणी कांदा भरण्यासाठी आलेलो असताना दो ह्या दोन गुणशी आहेत हा ह्या आम्हाला कांद्याच्या घरीमध्ये सापडल्या गेल्या तुम्ही सांगा शेतकऱ्यानं कसं काय करायचं हे अशा या अशा यातून एवढ्या कष्टातून कांदा पिकवला आम्ही अतिवृष्टीचा पाऊस झाला त्यातून दुख यातून एवढी रोगराई पसरली असताना त्यातून कांदा आणला आणि आज शेतकऱ्यानं कांद्याचा कवडीमोल बाजार दिलेला आहे ही आमच्या डोळ्यामध्ये विधानसभेच्या याच्यामध्ये धूळ फेकली गेली पण आज लोकसभेसारखं त्यांना ज्याप्रमाणे लोकसभेला शेतकऱ्यांनी दणका दिला मग दादा म्हणतात आता कांद्याचा झाला वांदा अरे कांद्याचा वांदा नाही तुमचा तुम्हाला आम्ही कायमचं वांद करून टाकणारी शेतकरी मंडळी अरे लाडकी बहीण लाडकी बहीण काय त्या लाडक्या बहिणीला घेऊन तुम्ही त्या का लाडक्या बहिणीला घेऊन नुसतं आज शेतकऱ्यांनी हा कांदा रात्रंदिवस कष्ट करून पिकवलाय आणि हा पाच हजाराचा कांदा आज दीड हजार रुपये कटतोय अठराशे रुपये कटतोय अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला हराम लाजा वाटला पाहिजे लाजा हा आज रात्रंदिवस कष्ट करायचे आहेत या अशा वन्य प्राण्यांच्या तुम्ही या हा बघा हे काय परिस्थिती या गोंसांची ये गोन जर चावली तर त्या शेतकऱ्याला आयुष्याचं आपलं जीवन संपवलं त्या लेकर बाळांतून हा आणि तो शेतकरी मिळाला तर आम्ही तुम्हाला देतो तीन लाख रुपये चार लाख रुपये अरे तुम्ही कोट्या ना कोट्या दीस रुपये तुम्हाला सांगता तुम्ही भ्रष्टाचारी करते आणि आम्हाला लेकराबालांच्या याच्यातून तुम्ही पाच लाख रुपये देऊन आमची बाळ उन्हात पाडिते का तुम्ही हा अरे तुम्ही तुम्ही शेतकऱ्याला चार ते पाच हजार रुपयाचं बाजार करा वीस टक्के निर्यात शुल्क जो आहे तो रद्द करा तू अमित शाह आहे अमित शाहला म्हणा तू खर्च केलाय का असा हा अरे तू कांदा पिकवलाय का तो कोण पीएस गोयल अरे शेतकरी व्हा एकनाथ शिंदे दादा तुम्ही शेतकरी आहात देवेंद्र फडणवीस अरे तुला शेतीच नाही जे लोक तुला मतदान करतात निवडून देतात ना ते महामूर्ख लोक आहेत म्हणायचं हा दादा तुम्ही शेतकरी आहात हा तुम्ही शेतकऱ्याची हा, शेत बाजू ही चांगली मांडा अरे जो गो, अरे जे अमित खासदार बोलतात ते आमदार खासदार बोलता, बोलता तुम्ही त्यांना पाडाव कर द्या अधिवेशनामध्ये हा अरे शेतकऱ्याच्या मालाला चांगलं बाजार द्या हा कांदा पिकावला अशा द्या या गुंशी येऊन बघा तुम्ही हा देवेंद्र फडणवीसला म्हणा तू शेतकरी असल तर तुला किंमत कळाली असती अरे तुम अरे तू मुख्यमंत्री झाला आणि लगेच कांद्याचे बाजार खाली पाडले म्हणावा तू हा अरे तुम्हाला लोकसभेमध्ये दानका दिला तसा आता विधानसभेत सुद्धा आहे ना जातील पाच वर्ष शेतकऱ्यांचे निघून आम्ही कसं अरे आम्ही मॉलमंजुऱ्या करू शान टाकू पण पोठ भरू तुम्हाला सांगतो पण तुम्हाला पुढल्या वर्षी विधानसभेच्या टायमाला नाही दानका दिला तर या पाठ्याची आवला सांगणार नाही शेतकरी आता आम्ही सगळे भारताचे हा तुम्ही आता कर्ज माफी करा आमक करा आरा कर्ज माफी करतो हा अरे कांदा पिकवला कष्ट असं त्याला आज कवडी मोल बाजार नाही तो मुंबईला तर आज ऐंशी गोण्या मुंबईला पडून येत आमच्यावर आम्ही करायचं काय घेत नाही कोणी त्याला तर तुम्ही वीस टक्के निर्यात शुल्क हे दोन दिवसामध्ये तातडीने कमी करा हा नाही तर सगळे शेतकरी आंदोलन करतील रस्ता रोको आंदोलन करतील प्रत्येक रोडवर नाही तर तुम्हाला आता गोट्याशिवाय बात नाही राहिले शेतकऱ्यांशिवाय धन्यवाद